कल्याण पश्चिम येथील व्हर्टेक्स या नामांकित गगनचुंबी हाय प्रोफाईल सोसायटीतील इमारतीमधील पंधराव्या मजल्यावरील संतोष शेट्टी यांच्या सदनिकेला आग लागल्याची घटना मंगळवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घडली. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. अचानक लागलेल्या या आगीने जाळासह धुराचे लोट उठले होते. या धुराचे लोट लांबपर्यंत दिसत होते. परंतु वेळेत आगीवर नियंत्रण न झाल्याने पंधराव्या मजल्यावरील आगीचे लोट हवेमुळे वरील डॉक्टर सुमित श्रीवास्तव यांच्या सोळाव्या आणि सतराव्या मजल्यावरील डॉक्टर नितीन झबक यांच्या घरापर्यंत पोहोचले. यामुळे या आगीत तीन मजल्यावरील सदनिका जळून खाक झाल्या. तर आगीवर नियंत्रण आणण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांनी तब्बल तीन तासानंतर आग विझवण्यात यश आले. त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी कुलिंग ऑपरेशन सुरू केले, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. या निमित्ताने कल्याण डोंबिवली मनपा क्षेत्रातील इमारतीमधील फायर फायटिंग यंत्रणा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनाने आता डोळस भूमिका घेत अतिजुन्या उच्च इमारतीमधील फायर फायटिंग यंत्रणा अपडेट कशी होईल याबाबत अंमलबजावणी केली पाहिजे.